अखंड महाराष्ट्राचे आराध्य दैवत, आई तुळजाभवानीचे उपासक आणि हिंदवी स्वराज्याचे संस्थापक जाणते राजे छत्रपती शिवाजी महाराज यांना मानाचा मुजरा करून या ठिकाणी मी माझे मनोगत व्यक्त करते. आज सरांनी या ठिकाणी खूप सुंदर असा विषय दिलेला आहे, तो म्हणजे विचार एक शक्ती. खरं तर माणसाचे विचार हे नेहमी पॉझिटिव्ह असले पाहिजे. विचार हे दोन प्रकारचे असतात, एक सकारात्मक विचार आणि एक नकारात्मक विचार. खरं तर सकारात्मक विचारांनी माणूस हा आयुष्यामध्ये पुढे जातो आणि माणसाच्या आयुष्यात जर नकारात्मक विचार असेल तर माणसाचे जीवन हे उद्ध्वस्त होतं. सकारात्मक विचार हे नेहमीच माणसाला उंचीवर घेऊन जातात. या ठिकाणी एक मी उदाहरण देते. एक सातवीमध्ये शिकणारा एक मुलगा, त्यावेळेस शाळेतल्या मॅडमने निबंध लिहायला सांगितला की माझं स्वप्न. तर त्यावेळेस त्या मुलाने निबंध लिहिला की माझं स्वप्न, मी मोठा झाल्यावर एका रेसकॉर्सचा मालक होणार आहे, माझ्या तबेल्यामध्ये खूप रेसकॉर्समध्ये 200-300 जातीचे घोडे असतील आणि माझ्या रेसकॉर्सचं नाव गिनीज बुकमध्ये जाईल, असा निबंध लिहिला. मॅडमने निबंध वाचला आणि त्यावेळेस त्या मॅडमने लिहिलं, त्या मुलाला बोलावून घेतलं, अरे असा काय निबंध लिहिला. त्यावेळेस त्या मॅडमने त्या मुलाला सांगितलं, अरे तू कुठं, तुझं स्वप्न कुठं. तर त्यावेळेस त्या मुलाने सांगितलं, मॅडमने सांगितलं त्या विद्यार्थ्याला की तू तुझं स्वप्न बदल, मी तुला पास करते. त्यावेळेस त्या मुलाने सांगितलं की नाही, मी काही झालं तरी माझं स्वप्न बदलू शकत नाही. त्यावेळेस त्या शिक्षकांनी सांगितलं, मॅडमनी सांगितलं की तू तुझं स्वप्न जर बदललं नाहीस तर मी तुला या विषयात पास करू शकत नाही. त्यावेळेस त्या मुलाने सांगितलं की मॅडम, तुम्ही मला नापास केलं तरीही चालेल, परंतु मी माझं स्वप्न मोडणार नाही. आणि एक मॅडमने त्या मुलाच्या हातात त्याचा रिझल्ट दिला, त्यावर तो फेल करून त्याचा रिझल्ट त्याच्या हातामध्ये दिला. त्या मुलाने तो रिझल्ट घेतला आणि तो घरी गेला. त्या रिझल्टचं त्याने लॅमिनेशन करून एक सर्टिफिकेट तयार केलं आणि ज्या ठिकाणी तो तबेल्यावरती काम करायचा, मोठा झाला तो, आणि त्यानंतर त्याने ते सर्टिफिकेट लॅमिनेशन करून ते आपण रेसकॉर्स खोलला, त्याने खूप मोठा रेसकॉर्स खोलला आणि त्या हॉलमध्ये ते फोटो फ्रेम करून लावली. आणि खूप दिवसानंतर काही वर्ष उलटून गेले आणि त्या काही वर्षांनी त्याच शाळेची सहल त्या रेसकॉर्सला भेट देण्यासाठी गेल्या आणि शिक्षकही तेच होते. तर त्यांनी त्यावेळेस त्या विद्यार्थ्याचं त्यांच्या सही पाहिली त्या मॅडमनी आणि त्यांनी विचारलं, अरे हा मुलगा इथे कसा, या रेसकॉर्सचा मालक कोण आहे, त्याला इकडे बोलवा, माझ्याकडे घेऊन या. त्यावेळेस तो मालक समोर आला आणि म्हटला, होय मॅडम, मीच आहे तो विद्यार्थी तुमचा. ज्यावेळेस तुम्ही मला माझं स्वप्न बदलण्याचं सांगितलं त्यावेळेस मी जर तुमचं ऐकलं असतं, मी माझं स्वप्न बदललं असतं तर मी आयुष्यात कधीच यशस्वी होऊ शकलो नसतो. तुम्ही सांगितलं मला की तुझं स्वप्न बदल, मी तुला पास करते, त्यावेळेस मी फक्त परीक्षेमध्ये पास झालो असतो, पण जीवनाच्या परीक्षेमध्ये मात्र मी त्यावेळेस नापास झालो असतो. त्यामुळे स्वप्न ही नेहमी मोठी पाहावी. या ठिकाणी मला बोलण्याची संधी दिली त्याबद्दल संयोजकांचे आभार मानते आणि या ठिकाणी थांबते. धन्यवाद. जय.